आज आपण सर्वजण लोकसभेच्या प्रचार सभेच्या निमित्तानं आज इथं जमलेलो आहोत. आज श्रीरंग अप्पा बारणे हे आपले उमेदवार आहेत आणि त्यांचं चिन्ह हे धनुष्यबाण आहे. गेल्या पंचवार्षिकला पण आपण धनुष्यबाणालाच मतदान केलेलं होतं. खरं तर आपल्याला आपले नरेंद्र मोदीजी यांचे हात बळकट करायचे आहेत. आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये आपले महायुतीचं सरकार आहे आणि या सरकारमध्ये आपले एकनाथजी शिंदे पण आपले मुख्यमंत्री, तसेच आपले उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस आणि दुसरे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या नेतृत्वाखाली हे महायुतीचं सरकार अतिशय योग्य रीतीने हे चालवत आहे. आणि त्या अनुषंगाने आपण सर्वजणांनी असा निर्धार केलेला आहे की आपल्या महाराष्ट्रातून आपण पंचेचाळीस तरी खासदार हे आपल्या महायुतीच्या ह्याच्यातून आपण खासदार म्हणून दिल्लीला पाठवणार आहोत आणि आपल्या नरेंद्र मोदीजींचे हात हे बळकट करणार आहोत. कारण का येणाऱ्या पिढीला आपल्या त्याचा चांगला लाभ होणार आहे. येत्या दहा वर्षामध्ये आपल्या सर्वांना, भगिनींना असो किंवा बंधूंना चांगल्या प्रकारे झालेला आहे आणि येत्या या सगळ्या ह्याच्यामध्ये महिलांना तर जास्त लाभ झालेला आहे. नंतर ह्याच्यामध्ये बेटी बचाव बेटी पढाव, लखपती दिदी, मातृत्व वंदन अशा अनेक योजनातून नारी शक्तीला सरकारनं खरं तर बळ दिलेलं आहे. मुद्रा योजनेतून मिळणाऱ्या कर्जाचा सदर सर्वाधिक लाभ हा भगिनी महिलांना भेटलेला आहे. मी परवा दिवशी पंतप्रधानांना आपल्या पुण्यामध्ये जेव्हा सभा झाली तेव्हा मी भेटले आणि मी त्यांचे पाय नमस्कार करायला गेले तर अगदी मला खाली वाकून त्यांनी नम म्हणजे माझ्या ते नमस्कार केला आणि मला म्हणाले की बेटिया पैर नहीं छूती. ह्याच्यावरूनच आपल्याला ते कळतं की ते महिलांचा किती आदर करतायत ते. ह्याच्यावरनं आपल्या लक्षात येतं की आपले पंतप्रधान किती सुज्ञ आहेत आणि किती विचारी आहेत, हे ते महिलांचा किती आदर करतात, महिलांचा किती आदर करतात. ह्याच्यावरनं आपण हे केले पाहिजे. त्यांच्या विचारात खासदार आपण निवडून दिले तर आपला नक्कीच भारत देश हा पाचव्या क्रमांकावरनं तिसऱ्या क्रमांकावरती जाऊन नक्कीच आपल्या भारत देशाची उन्नती होणार आहे. तेव्हा आपल्या विचाराचे, आपल्या हे जे आठवले साहेबांनी च्या विचारांनी आपण पुढे गेलो आणि त्यांच्या विचारांनी आपण वागलो तर आपले श्रीरंग अप्पा बारणे नक्कीच आपल्या पिंपरी चिंचवडमधून दोन लाखापेक्षा जास्त आपण त्यांना मतदान देऊ आणि चांगल्या मताधिक्याने आपण त्यांना निवडून देऊ. एक साहेबांचं लोकनेते लक्ष्मण जगतापांचं स्वप्न होतं की गेल्या वेळेस पण त्यांनी मोदी साहेबांना मोदी साहेबांचे हात बळकट करण्यासाठी माझ्या चिंचवड विधानसभेतून एक लाखापेक्षा जास्त मतदान दिलं. तसेच मी तुम्हाला खात्री देते की माझ्या चिंचवड मतदारसंघातून तुम्ही सर्वांनी आमचे हात बळ बीजेपीचे हात बळकट करावे, आपल्या मोदीजींचे हात बळकट करावे आणि श्रीरंग अप्पा बारण्यांना चांगल्या मतांनी निवडून द्यावं अशी मी तुम्हाला सगळ्यांना विनंती करत आहे. आणि आपला मावळ मतदारसंघ हा सगळा पिंपरी चिंचवडच्या ह्याच्यात असा ठसा उमटवावा की सिंहाचा वाटा असावा की मावळ मतदारसंघातल्या पिंपरी चिंचवडनी सगळ्यात जास्त मतदान व्हावं अशी मी तुम्हाला विनंती करते. आणि अब की बार चारसो पार, अब की बार मोदी सरकार असा नारा देते आणि इथंच थांबते.